Association for democratic reforms या संस्थेनं सोमवारी एक अहवाल सादर केलाय, ज्यामध्ये देशातील मुख्यमंत्र्यांच्या संपत्तीची माहिती जाहीर केली आहे. यामध्ये देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आणि सर्वात गरीब मुख्यमंत्र्यांची माहिती देण्यात आली आहे. मुख्य म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे श्रीमंत मुख्यमंत्र्यांच्या यादीत पहिल्या दहा क्रमांकांमध्येही नाहीत. या अहवालात देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आणि सर्वात गरीब मुख्यमंत्री कोण, त्याचबरोबर या यादीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे कितव्या क्रमांकावर आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, BAKHARLive मध्ये आपले स्वागत. देशातील सर्वात श्रीमंत समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे श्रीमंत मुख्यमंत्र्यांच्या यादीत पहिल्या दहा क्रमांकांमध्येही नाहीत. देशातील श्रीमंत मुख्यमंत्र्यांच्या यादीत त्यांचा क्रमांक हा बारावा आहे, असं असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेनं सादर केलेल्या अहवालातून दिसून आलंय. या अहवालात आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू हे देशाचे सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहेत. त्यांची संपत्ती नऊशे एकतीस कोटी रुपयांहून अधिक आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांचा क्रमांक संपत्तीच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. पेमा खांडू यांची संपत्ती तीनशे बत्तीस कोटी रुपयांहून अधिक आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे संपत्तीच्या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर आहेत. त्यांची संपत्ती एकावन्न कोटी रुपये इतकी आहे. devendra fadnavis हे बाराव्या क्रमांकावर असून त्यांची एकूण संपत्ती तेरा कोटी सत्तावीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये आहे. अकराव्या क्रमांकावर त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा असून त्यांची संपत्ती तेरा कोटी नव्वद लाख रुपये आहे. दहाव्या क्रमांकावर मेघालयाचे मुख्यमंत्री कॉनराड संगमा असून त्यांची संपत्ती चौदा कोटी सहा लाख रुपये अशी आहे. नवव्या क्रमांकावर आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा असून त्यांची संपत्ती सतरा कोटी सत्तावीस लाख रुपये आहे. आठव्या क्रमांकावर झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन असून संपत्ती त्यांची पंचवीस कोटी सदोतीस लाख रुपये आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री अनुमुल्ला रेड्डी हे तीस कोटी चार लाख रुपये संपत्तीसह सातव्या क्रमांकावर आहेत. तर सहाव्या क्रमांकावर पुडुचेरीचे नटसन रंगासामी असून संपत्ती त्यांची अडोतीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये आहे. पाचव्या क्रमांकावर मध्य प्रदेशचे मोहन यादव असून त्यांची संपत्ती बेचाळीस कोटी चार लाख रुपये आहे. चौथ्या क्रमांकावर नागालँडचे नेफियू रिओ असून त्यांची संपत्ती सेहेचाळीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये अशी आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची संपत्ती केवळ पंधरा लाख रुपये आहे. त्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांची संपत्ती पंचावन्न लाख रुपये इतकी आहे. या यादीत ते दुसऱ्या क्रमांकावर आहेत. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांची संपत्ती एक पूर्णांक अठरा कोटी रुपये आहे.
गरीब मुख्यमंत्र्यांच्या यादीत पिनराई यांचा क्रमांक तिसरा आहे. देशातील मुख्यमंत्र्यांची सरासरी संपत्ती बावन्न पूर्णांक एकोणसाठ कोटी रुपये आहे. भारताचे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस साठीचे दरडोई निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न अंदाजे एक लाख पंच्याऐंशी हजार आठशे चोपन्न रुपये होते, तर मुख्यमंत्र्यांचे सरासरी वैयक्तिक उत्पन्न तेरा लाख चौसष्ट हजार तीनशे दहा रुपये आहे. म्हणजे भारतातील प्रत्येक नागरिकाच्या सरासरी उत्पन्नापेक्षा ते सात पूर्णांक तीन पट अधिक आहे. देशाच्या एकतीस मुख्यमंत्र्यांची एकूण संपत्ती एक हजार सहाशे तीस कोटी रुपये आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांच्यावर एकशे ऐंशी कोटींचे कर्ज देखील आहे. अहवालानुसार कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावर तेवीस कोटी रुपये आणि नायडू यांच्यावर दहा कोटी रुपयांहून अधिक कर्ज आहे. एकतीस पैकी तेरा म्हणजे बेचाळीस टक्के मुख्यमंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत, तर दहा म्हणजे बत्तीस टक्के मुख्यमंत्र्यांनी गंभीर गुन्हे दाखल असल्याचं म्हटलं आहे. त्यात खुनाचा प्रयत्न, अपहरण, लाचखोरी आणि धमक्या देणं अशी प्रकरणं आहेत. देशातील एकतीस मुख्यमंत्र्यांपैकी केवळ दोन महिला मुख्यमंत्री आहेत. त्यात पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी यांचा समावेश आहे. याचबरोबर देशातील दहा मुख्यमंत्री बॅचलर आणि नऊ मास्टर पास आहेत, तर तिघे जण बारावी आणि एक दहावी उत्तीर्ण आहे. दोन मुख्यमंत्र्यांकडे डॉक्टरेट पदवी आहे. सर्व मुख्यमंत्र्यांची सरासरी उत्पन्न हे देशातील प्रति व्यक्तीच्या उत्पन्नाच्या सात पूर्णांक तीन पट असा आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.